2200 कर्मचारी असे होते का पूर्वी ते घर बसून, म्हणजे त्यांना इलेक्शनच्या वापरासाठी भैया 6000 रुपये घरी बसल्या त्यांना पगार दिला जायचा. 6000 रुपये म्हणजे 2200 लोकांना घर बसल्या, चूक त्यांची नाहीये. त्या प्रत्येक 2200 लोकांचे स्टॅम्पवर लिहून आणि चेक सुद्धा त्या आमदारांनी स्वतःच्या घरात ठेवलेले. त्या भीतीपोटी त्यांचे चेक अजून त्यांच्याकडे, त्या भीतीपोटी ते लोक त्यांचं काम करत होते. त्यांचं काम काय होतं माहितीये का? ऋषी शेटे कुठल्या विरोधकाच्या कार्यक्रमात गेले का, तिथं काही बोलले का, कुठला त्यांचा नेता कुठे गेला, संदीप लांडे सागर बेगकडे गेले का, मग त्यांची तेवढीच माहिती ठेवायची. ती माहिती ती त्यांना 6000 रुपये महिना भेटायचा. आणि जसे इलेक्शन मधून पडले त्या सगळ्या 2200 लोकांना कामावरून काढून टाकला, त्यांचा पगार बंद करून टाकला. आणि या असे कर्मचाऱ्यांना आम्ही लंगे साहेबाला विनंती करतो का जेवढे आपले हिंदुत्ववादी लोक असतील यांना काढल्यानंतर या 2200 लोकांचा सुद्धा आपण विचार करा आणि यांना कामावर घ्या. आणि आमची मागणी फक्त आणि फक्त मुसलमानांना काढा एवढी होती, त्या काढलेल्या हिंदूंना परत कामावर घ्या अशी आपल्याला विनंती करतो. आणि आपण इथं मोठ्या संख्येने जमलात त्याबद्दल सर्वांचा आभार मानतो. सियावर रामचंद्र भगवान की.